नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारांचा आता आपण आढावा घेणार आहोत. यामध्ये सोयाबीन, कापूस, हळद, आले आणि लिंबू पिकाचा समावेश आहे. चला तर मग सुरू करूयात आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीनच्या भावात चढउतार दिसून आले. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत बारा पूर्णांक अडतीस डॉलर प्रति बुशेल सुरू होते, तर सोया तेल पंचेचाळीस पूर्णांक पंचवीस सेंटवर होतं. सोयाबीनचे वायदे आजही तीनशे सत्याहत्तर डॉलरवर टिकून होते. इकडे देशातील बाजारात सोयाबीनची आवक आणि भाव स्थिर होते. सोयाबीनचा भाव त्याच पातळीवर म्हणजेच चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीनचा भाव आणखी काही दिवस या पातळी दरम्यान दिसू शकतो असा अंदाज आहे. कापसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कापसाच्या वायद्यांमध्ये आजही चढ उतार दिसून आले. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा वायदा आज दुपारपर्यंत एक्क्याऐंशी पूर्णांक बावीस सेंट प्रति पाऊंडवर होते. कालच्या तुलनेत वायदे वाढलेले दिसले तरी वाढ काहीशी कमी होताना दिसत होते. देशातील बाजारात वायदे कालच्या पातळीवर म्हणजेच अठ्ठावन्न हजार दोनशे रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यानच होते. हे भाव पातळी आपल्याला मागील अनेक आठवड्यांपासून दिसून येते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दरातील सुधारणा टिकली तर देशातही सुधारणा अपेक्षित आहे असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. हळद बाजाराचा जर विचार केला तर हळदीच्या भावातील तेजी आजही कायम होते. सध्या लग्न सराईमुळे हळदीला चांगला उठाव मिळतोय, तर दुसरीकडे बाजारातील हळदीची आवक कमीच आहे. देशातील उत्पादन यंदा घटलं, परंतु मागणी चांगली आहे, त्याचा फायदा हळदीला मिळतोय. सध्या हळदीचा बाजार चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान राहतोय. यापुढच्या काळातही म्हणजे नवीन हंगामातील लागवड आणि पाऊस पाण्याचे चित्र स्पष्ट होईपर्यंत हळद बाजारातील ही तेजी कायम राहू शकते आणि सणांच्या काळामध्ये मागणी वाढल्यानंतर हळद बाजारात पुन्हा तेजी येण्याची शक्यता आहे असं हळद बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. आता बघूयात आले बाजारात काय सुरू आहे. आले बाजारामध्ये काही ठिकाणी आपल्याला नरमाई दिसून आली आहे. बाजारातील आल्याचा पुरवठा सध्या मर्यादितच आहे, तरीही उठाव टिकून आहे. मात्र यंदा चांगल्या पावसाचा अंदाज आहे. तसंच आल्याचे भाव तेजीत असल्यानं लागवड वाढण्याची शक्यता आहे. याचा परिणाम आल्याच्या भावावर काही ठिकाणी दिसून आल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या आल्याचे भाव सरासरी सात हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजे सरासरी दर पातळी आजही आपल्याला टिकून दिसते, परंतु काही बाजारांमध्ये भाव कमी झाल्याचे दिसून येत आहेत. आले बाजारातील ही दर पातळी आपल्याला आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात लिंबूविषयी. लिंबाच्या भावात काही बाजारांमध्ये नरमाई आलेली दिसून आली. राज्यातील बहुतांश भागात सध्या ढगाळ वातावरण आणि पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे लिंबाचा उठाव काहीसा कमी झाल्याचं व्यापारी सांगत आहेत. दुसरीकडे बाजारातील लिंबाची आवक कमीच आहे, तरीही बाजारात लिंबूला गुणवत्तेप्रमाणे चार हजार ते सहा हजार रुपयांचा दर मिळत आहे. लिंबाचे भाव आणखी काही आठवडे आपल्याला दिसू शकतात असा अंदाजही व्यापारी व्यक्त करतायत. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.